के व्ही पेंढारकर महाविद्यालय व्यवस्थापनाचा कारभार विनानुदानित करण्याचा प्रयत्न असून ज्युनिअर आणि डिग्री महाविद्यालयाच्या प्राध्यापकांसह शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना काम न देता वर्गात बसवून ठेवल्याचा आरोप करत शुक्रवारी महाविद्यालयासमोर माजी विद्यार्थी राजकीय नेतेमंडळींनी बेमुदत साखळी उपोषण केले.
आज आम्ही इथे आलोय ना, तुमच्याशी आम्ही भेटायला सुद्धा येऊ शकत नाही. आज बघतो तर इथे एखाद्या जेलसारखी परिस्थिती तुमची झालेली आहे आणि प्रत्यक्ष मी बघतोय म्हणजे जेलच्या माणसांना कसा मी भेटायला गेला अशी अशी परिस्थिती पेंढारकर कॉलेजच्या शिक्षकांनी झालेली आहे. आणि निश्चितच सर्वजण आमचे ज्ञानेश्वर दादा असतील, आपले मुख्यमंत्री, उपमुख्य सगळे मंडळी याच्यामध्ये आहेत.
यावेळी शिक्षक आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे यांनी उपोषणकर्त्यांचे म्हणणे ऐकून घेतले.
कालच खासदार साहेबांची भेट झाली, आपले रवींद्र सावंत, सर्व मंडळी याच्यामध्ये उतरलेले आहेत.
म्हात्रे यांनी महाविद्यालयीन व्यवस्थापनाचा निषेध करत या प्रकरणी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांची भेट घेणार असल्याचे सांगितले.
काही घाबरायचं कारण नाही. त्याच्यामुळे हा निर्णय आपल्या बाजूने चांगल्या प्रकारे मिळेल याची तुम्हाला खात्री देतो. आणि तुम्ही फक्त निश्चित राहा, शांतते मार्गाने आपल्याला हा आपल्याला आंदोलन करायचं आहे.
पेंढारकर कॉलेज या कॉलेजमध्ये अनेक गोरगरिबाची पोरं शिकत आहेत. अनेक शिक्षक अनुदानावर जवळजवळ साठचा स्टाफ या ज्युनियर आणि सिनियर कॉलेजमध्ये शिकवण्याचं पवित्र कार्य करत आहे. आज या प्रशासनाने अनुदानित तत्वावर ज्या तुकड्या आहेत त्या तुकड्या बंद करून या ठिकाणी विना अनुदानित तुकड्या आम्हाला मिळाव्यात, परवानगी मिळावी याकरता शासनाकडे परवानगी मागितली आहे. यांचा घाट याकरताच की अनुदानित कॉलेज बंद केल्याने विना अनुदानित तत्वावर ज्या तुकड्या चालू केल्या जाणार आहेत त्यातून यांना फार मोठ्या प्रमाणात पैसा जमा करायचा आहे आणि म्हणून हा घाट या लोकांनी या ठिकाणी घातलेला आहे. आमच्या सर्व शिक्षकांना एका वर्गखोलीमध्ये डांबून ठेवलेलं आहे. त्यांना सांगितलं गेलं की या वर्गखोलीतून तुम्ही कुठेही बाहेर पडायचं नाही, टॉयलेटच्या व्यतिरिक्त कोणत्याही प्रॉपर्टीचा उपयोग तुम्ही करायचा नाही, अशा प्रकारचा मानसिक छळ यांनी दिलेला आहे. त्याचबरोबर मागच्या महिन्यापासून शिक्षकांची, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची पगार नाहीत. हे प्रशासन नेहमीच या शिक्षकांवरती, या विद्यार्थ्यांवरती अन्याय करताना दिसतंय. म्हणून दोन हजार पंधरालाच या कॉलेजवर प्रशासक नेमावं अशा प्रकारची मागणी झाली होती आणि त्याला युनिव्हर्सिटीने सुद्धा परवानगी दिली होती. त्याचं पुढे काय झालं याचाही जाब आम्ही या ठिकाणी विचारत आहोत. आज या ठिकाणी या आपल्या परिसरातील सर्व मान्यवर आहेत, काही माजी विद्यार्थी आहेत, गुलाबजी वदे साहेब आहेत, सोनीजी सुरवसे आहेत, बंडू पाटील आहेत, विजयदादा पाटील आहेत, किसनजी गायकर आहेत आणि आमच्या संघटनेचे महाराष्ट्र राज्य शिवछत्रपती संघटनेचे कार्यकर्ते, मुख्याध्यापक संघटनेचे कार्यकर्ते सर्वजण आज या शिक्षकांना पाठिंबा देण्यासाठी आलेलो आहोत. या प्रशासनाच्या विरोधात आम्ही आवाज उठवून या सर्व शिक्षकांना न्याय मिळवून देण्याचं काम करू.
पुढे काय? प्रभाकर देसाई हे कोणत्या पद्धतीने या संस्थेत आले आणि हे त्यांनी कोणत्या प्रकारे संस्थेवर टेकओव्हर केला आणि कोणत्या प्रकारे चेअरमॅन झाले, चेअरमॅन झाल्यानंतर त्यांनी जो
रावच्या नंतर कोण होते दुसरे डॉक्टर ते?
राऊत.
हुकुमशाहीचा तो घाट घातला, ठीक आहे, पण कुठलीही दखल आजपर्यंत घेतली गेलेली नाही. महिला आयोगाने देखील पेंढारकर कॉलेजचे अध्यक्ष यांच्यावरती कारवाई करण्याचे आदेश दिलेले आहेत. तर ही अदृश्य शक्ती कोणती आहे की जी प्रभाकर देसाई किंवा डोंबिवली शिक्षण प्रसारक मंडळाला हे करण्यापासून थांबवते? माझी आपल्या आपल्या माध्यमातून अशी विनंती आहे की आपण आजची मागणी काय आहे की डोंबिवली शिक्षण प्रसारक मंडळ हे बरखास्त करून इथे प्रशासकीय नेमवा, ही आपली प्रामुख्याने मागणी आहे.
आम्ही एवढं म्हणतो.
हां, बस बस.
रोली.
सर, आज काय सांगाल? आज काही माजी विद्यार्थ्यांनी आणि शिक्षकांनी कॉलेजच्या बाहेर बेमुदत साखळी उपोषण केलेलं आहे. अनेक आरोपही प्रशासनावर झालेले आहेत. त्याचबरोबर इथे त्यांच्या त्यांना पाठिंबा देण्यासाठी आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे आलेले आहेत.
माजी विद्यार्थ्यांचं कशासाठी आले, त्यांच्या शिक्षकांच्या प्रेमापोटी आले की काय मला माहीत नाही. आमदार म्हात्रेशी काय माझं बोलणं झालं नाही, ते आले की नाही मला माहीत नाही. त्या येऊन गेले असं मला कळलं.
काही शिक्षकांनी, अनुदानित शिक्षकांनी वगैरे आरोप लावले की त्यांच्याबरोबर नेमणूक म्हणजे मनमानी प्रशासन मनमानी करते वगैरे असे आरोप लावले. सोशल मीडियावर सुद्धा व्हायरल झाले. काय याबद्दल प्रतिक्रिया द्याल तुम्ही?
सोशल मीडियामध्ये व्हायरल झाले म्हणजे ते आरोप सत्य आहे असं वाटत नाही. त्यांच्यावर माझा लेखी आणि तोंडी आरोप एकच होता. नियमानुसार प्रत्येक शिक्षकाने सात तास रोज शिकवलं पाहिजे, त्याच्यापैकी ते चार तास शिकवत होते आणि हे मी प्रूव्ह केलं आहे. त्यांना एक वर्षाची डायरी देऊन त्याने रोज चार तासच काम केलं आहे, पण ॲक्टमध्ये सात तास काम लिहिलेलं आहे.
विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे की आम्हाला ज्या तोडीचे शिक्षक किंवा ज्या पद्धतीचे शिक्षक पाहिजे त्या शिक्षण दर्जा टाईप शिक्षक मिळत नाही वगैरे असे काही विद्यार्थ्यांनी आरोप लावले. तिथे साखळी पोस्ट.
मला वाटतं जे हे विद्यार्थ्यांना आरोप लावले नसतील का या विद्यार्थ्यांचा शिक्षक ह्यांचं प्रेम होतं आईबापासारखं आणि असे विद्यार्थी तुम्हाला सांगितलं असेल असे आमचे त्या त्याच्यात ते जे शिक्षक आहेत त्याच्यात लायकीचे त्या स्टेजचे उत्कृष्ट शिक्षक नवीन नवीन आम्ही ठेवून नवीन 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 गोष्टी विद्या विद्यार्थ्यांना शिकवण्याची पद्धत करत आहोत आणि गव्हर्नमेंटची ट्वेंटी ट्वेंटी पॉलिसी प्रमाणे काम करत आहोत.
शिक्षक आमदार येऊन गेले, त्यांना आतमध्ये येण्यास मज्जाव केला. त्यांनी सांगितलं की मी आता मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांच्याकडे मंत्रालयात जाऊन तक्रार करणार आहे आणि या आंदोलनाला पाठिंबा देणार आहे.
मी आमदार यायला कुठेही बंदी घातली नाही. मी आमदारांना यायला कुठेही बंदी घातली, आमदार आले त्यांनी यावं, मी तिकडे येणार नाही म्हणून सांगितलं.